नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय पौष्टिक असा मोड आलेल्या कडधान्यांपासून पुलाव कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. हा पुलाव आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे अगदी झटपट तयार होतो, खायलासुद्धा अप्रतिम लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर पुलाव बनवण्यासाठी सगळ्यात पहिले इथे मी एक कप बासमती तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही इथे साध्या तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे तांदूळ दोन ते तीन पाण्यानी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून याला बाजूला ठेवायचं आहे. तांदूळ इथे भिजवायचे वगैरे नाही आहे, कारण कुकरमध्ये आज आपण पुलाव बनवतो आहे, त्यामुळे इथे तांदूळ भिजवायची गरज नाही आहे. आता लगेचच पुलाव बनवायला घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये दोन तेजपान मी टाकून घेतलेले आहे, सोबतच एक चमचा जिरे टाकलेले आहे आणि त्यानंतर यामध्ये कांदा टाकायचा आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे मी बारीक चिरून यामध्ये टाकून घेते आहे. त्यासोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि दहा बारा कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकलेली आहे. आता कांदा दोन ते तीन मिनिटं मोठ्या गॅसवरती परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा सॉफ्ट आपल्याला कांदा करायचा आहे, खूप जास्त लाल वगैरे करायचा नाही. बघा, कांदा जो आहे तो अगदी छान परतून झालेला आहे, थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ही सुद्धा छान परतून घ्यायची आहे, जोपर्यंत याचा कच्चा वास निघून जात नाही तोपर्यंत. बघा, आलं लसणाची पेस्ट सुद्धा मी एक मिनटं छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो थोड्या मोठ्या पीसेसमध्येच मी कट केलेला आहे. त्यासोबतच सुके मसालेसुद्धा इथे टाकायचे आहे. एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर टाकायची आणि एक चमचा इथे मी बिर्याणी मसाला टाकून घेते आहे. तुम्ही इथे गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेल तर, पण या मसाल्याने पुलावला टेस्ट खूप छान येते. आता मसाले टाकल्यानंतर याला छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मोड आलेली कडधान्य टाकायची आहे. तर इथे मी एक कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी एक कपच इथे मोड आलेली कडधान्य घेतलेली आहे. तर कडधान्यामध्ये इथे मी मटकी आणि मूग घेतलेले आहे. तुम्ही यामध्ये चणे, वाटाणे हे सुद्धा वापरू शकता. आता ही कडधान्य टाकल्यानंतर याला सुद्धा एक ते दोन मिनिटं मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे तांदूळ आपण भिजत ठेवले होते त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते तांदूळसुद्धा इथे टाकून घ्यायचे आहे. आता तांदूळसुद्धा दोन ते तीन मिनिटं मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे. गॅस इथे मोठाच आहे, मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
बघा, तांदूळ जे आहे ते अगदी व्यवस्थित परतून झालेले आहे. आता इथे आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर एक कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी दोन कप इथे मी गरम पाणी टाकून घेते आहे. कडधान्य जे आहे ते शिजायला खूप जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी मी इथे टाकलेलं नाही आहे. तर एक कप तांदळासाठी दोन कपच गरम पाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते आहे. पाणी गरमच वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्यामुळे पुलाव छान मोकळा होतो आणि अगदी झटपटसुद्धा तयार होतो. हे एकदा व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये पुलाव जो आहे तो अगदी व्यवस्थित शिजला जातो. बघा, इथे कुकरची एक शिट्टी जी आहे ती झालेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कुकर छान थंड करून घ्यायचा. बघा, कुकर थंड झालेला आहे. आता आपण पुलाव चेक करून घेऊया. पुलावचा रंग तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे आणि पुलावसुद्धा अगदी मोकळा आणि सुटसुटीत तयार झालेला आहे. कुकरमध्ये पुलाव बनवताना पाण्याचा खूप जास्त वापर करायचा नाही. बघा, अगदी छान आपला पुलाव तयार झालेला आहे. आता आपण पुलाव सर्व करून घेऊया. तर हा पुलाव तुम्ही कढीबरोबर, रायत्याबरोबर किंवा फोडणीच्या ताकाबरोबर सर्व करू शकता. अगदी झटपट तयार होतो. खूप जास्त मसाल्यांचा वापर आपण या पुलावमध्ये केलेला नाही आहे. शिवाय कुकरमध्ये आज आपण पुलाव बनवलेला आहे, त्यामुळे अगदी झटपट तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिकसुद्धा हा पुलाव आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पुलावची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.